क्षेत्राला समर्पित केलेला आहे, ज्यांची लेखणी आजही या समाजाचं खऱ्या अर्थानं समाज म्हणून जोपासत असते, ज्या लेखणीनं आपलं मत मांडताना कुणाचाही मुलाहिजा बाळगला नाही, ज्या लेखणीनं वास्तव दाखवताना कुणाचीही भीड बाळगली नाही, जी लेखणी सत्य सांगत आली, ज्या लेखणीनं प्रशासनाला सातत्यानं जाब विचारला, मग सत्ता कुणाचीही असो, त्या सत्तेला प्रश्न विचारण्याची धमक ज्यांनी आपल्या उरात, आपल्या लेखणीत, आपल्या मनगटात बाळगली, असे मशालचे सर्वेसर्वा, महाराष्ट्रातील नामांकित आणि दिग्गज पत्रकारांच्या यादीमध्ये अगदी अग्रगणावरचं नाव सन्माननीय शरदजी पाटील साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आजच्या एक दिवसीय अधिवेशन सोहळ्याच्या वतीनं आपण ज्या निमंत्रित पत्रकारांचा, अतिथी मान्यवरांचा तिथे सन्मान करणार आहोत, ते शिवसेना नेते माननीय प्रकाशजी पाटील साहेब आणि त्याचबरोबर विश्वस्त आणि कार्याध्यक्ष माननीय उमेशजी जाधव सर. मी या दोनही मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या एक दिवसीय अधिवेशन 2025च्या या महापर्वणीय सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील आदर्श पत्रकार म्हणून ज्यांचा सातत्यानं उल्लेख केला जातो, सत्याबाबत सत्य लिहिणं आणि असत्याला झोडपून काढणं ही ज्यांची वृत्ती, खोट्याच्या कानाखाली चपराक लागवण्याची ताकद ज्या पत्रकाराच्या ठायी आपल्याला पाहायला मिळते, असं नाव एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्मानित करत आहोत. पत्रकारिता क्षेत्रातील भूषणावह नाव माननीय शरदजी पाटील साहेब. पाटील साहेबांना मनापासून मनापासून शुभेच्छा. काही शब्द ज्यांच्या विरोधात लिहिलेले असतात ते बोचणारे असतात, पण बोचलं आणि टोचलं आणि टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या कार्यक्रमाला आपला बहुमूल्य वेळ खर्च करत उपस्थित राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय विजयताई गोखले यांचा हा विशेष सन्मान आपण आपल्या
बाकी है, पत्रकारों के लिए करना और बहुत कुछ बाकी है. हा एक ट्रेलर असा आहे की मी आणि रवींद्र लंगडे यांच्या या दोघांच्या संयुक्त विद्यमानं हा एक दिवसीय पत्रकार अधिवेशन आम्ही आयोजित केला. याचे खरे ध्येय आणि धोरण ठेवणारे, त्यांची संकल्पना त्यांनी दिली आणि त्यांच्या संकल्पनेनं आपण हा कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. ते आमचे मित्र, या पूर्ण आत्मा मालिक ट्रस्टचे कार्याध्यक्ष आदरणीय उमेशजी जाधव साहेब, त्यांनीच या ठिकाणी आम्हाला ही संकल्पना दिली आणि ती आम्ही या ठिकाणी पूर्णत्वास आणत आहोत. आणि म्हणूनच प्रथमतः त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही संकल्पना दिली. आम्ही शहापूरच्या एका कार्यक्रमात होतो, त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण पत्रकारांसाठी जर काही करणार असाल तर माझं असं मत आहे की आपण एक दिवशी अधिवेशन ठेवा, भले पहिल्यांदा आपलं जसं असेल तसं, परंतु एक चांगलं असं हे होईल. आणि म्हणून हा संकल्पनेतून आलेला कार्यक्रम आम्ही केला किंवा करतोय. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आभार व्यक्त करतो त्यांचं की त्यांनी आम्हाला ही संकल्पना दिली. त्यानंतर या ठिकाणी ज्यांचं चांगलं असं मनोगत आणि भाषण झालं, ज्यांनी आम्हाला पत्रकारांना, शहापूर तालुक्यातील नव्हे तर ठाणे ग्रामीण पत्रकारांना दिल्लीचं दर्शन घेतलं. कारण अनेक काही पत्रकार आहेत की देशाची राजधानी दिल्ली ही फक्त कागदावर बघतात, परंतु प्रत्यक्षात त्यांनी दिल्ली नेण्याचं काम आम्हा पत्रकारांना त्यांनी केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी संसद सुद्धा आम्हाला दर्शन घडवून दिलं होतं. असे केंद्रीय राज्यमंत्री पुन्हा होणार नाही असं मला वाटतं. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार. आता ज्यांचं मनोगत आणि मार्गदर्शन झालं तर त्यांना त्यांच्याबद्दल सांगावं तेवढं थोडंच. कोरोनासारखी महामारी ज्यावेळेस होती त्या महामारीमध्ये संकट मोचन म्हणून पत्रकारांसाठी जे आले, डाबर च्यवनप्राश यांनी या पूर्ण पत्रकारांसाठी वितरित केलं. त्यानंतर अन्नाचे किट सुद्धा पत्रकारांसाठी दिले, आर्थिक निधी सुद्धा त्यावेळी त्यांनी आम्हाला सर्वांना दिली होती. असे हे सर्वांचे संकटमोचन आणि कोरोनाच्या काळात त्यांनी पत्रकारांसाठी खऱ्या अर्थाने जेव्हा गरज होती ते धावून आले. ते आमचे सर्वांचे लाडके शिवसेनेचे नेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब या ठिकाणी वेळात वेळ देऊन, खास करून रवींद्र लकडे यांच्या शब्दाला मान देऊन ते या ठिकाणी आले. त्यांचं मी शतशः या ठिकाणी खऱ्या अर्थानं आभारी आहे. यानंतर या कार्यक्रमासाठी पुन्हा एकदा त्यांना आयोजन आम्हाला दिलं, त्यांनी आम्हाला पूर्ण कार्यक्रमाचा स्टेज दिला, पूर्ण असं या ठिकाणी मदत केली, ते आमचे उमेशजी पाटील, उमेशजी जाधव साहेब, त्यांचं सुद्धा मी शतशः आभार व्यक्त करतो. आत्मा मालिक ट्रस्टचे उपाध्यक्ष आदरणीय आमचे मित्र प्रकाशजी भट साहेब, त्यांनी सुद्धा वेळ दिला, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी हे कार्यक्रम आज जो होतोय त्याचं पूर्ण नियोजन आम्हाला ज्यांनी करून दिलं की उल्हासजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांचा सुद्धा आम्ही शतशः आयोजक म्हणून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यानंतर ज्या ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचा आम्ही या ठिकाणी शब्दसुमनाने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यानंतर आमचे मार्गदर्शक सुद्धा या ठिकाणी येणार आहेत, त्यांचे सुद्धा आम्ही आभार व्यक्त करू की ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर या कार्यक्रमाची प्रस्तावना करणारे आमचे मित्र अमरजी राऊत साहेब, कारण अर्धा कार्यक्रम तेच उचलतात, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. ज्या ज्या पत्रकारांनी एक दिवसीय कार्यक्रमाच्या बातम्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या सर्वांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यानंतर या ठिकाणी ज्या ज्या महिला पत्रकार आमच्या आलेले आहेत किंवा इतर जे सर्व पत्रकार ठाणे ग्रामीणमधून आले त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. खास करून या ठिकाणी पोद्दार डॉक्टर आमचे आहेत की त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि पुढील जो आमचा कार्यक्रम होणार आहे पाटील साहेब 25 तारखेला पुढच्या 25 मेला पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर आम्ही ठेवणार आहे, त्यांचं सुद्धा ते या ठिकाणी मार्गदर्शन करतील, त्यांचा सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो. ज्या ज्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला या ठिकाणी या पत्रकार एक दिवसीय अधिवेशनासाठी सहकार्य केलं त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि ज्येष्ठांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खास करून शरद पाटील साहेब असतील, त्यानंतर आमचे आदरणीय शेट्टे साहेब असतील, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त करून हा कार्यक्रम म्हणजे उद्घाटन कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. पुढचे कार्यक्रम जो आहे तो मी अमरजी राऊत यांना विनंती करतो की आपण पुढील कार्यक्रम हाती घ्यावा. वाटचाल सुरू झाली होती 47 कोटी. आता आम्ही सुद्धा तसंच सुरुवात केलेली. खूप खूप काही करावं लागेल या क्षेत्रासाठी, खास करून ठाणे ग्रामीणमध्ये. आम्ही तुमचं बघतोय मशाल आज कशा पद्धतीने काम करते, खरंच अभिमान मला वाटतो आणि त्या स्टेपने आम्ही कसे जाता येईल याची प्रेरणा आम्ही सुद्धा घेत आहोत. आणि परखड विचार खरंच मांडताना सुद्धा घाम फुटतो कधी कधी. आता या परिस्थितीमध्ये जरी आपल्याला संरक्षण कायदे आले असले तरी मांडताना कधी कधी त्रास होतो, कारण इतर जी व्यवस्था आहे ती काही एवढी स्पष्टता मांडायला देत नाही, अडचणी आहेत. परंतु एकीकरण जर असेल तर 100%, आणि ही मी कळकळीनं मी आणि रवींद्र लकडे आज स्वतः दोघं विभागलो होतो, पण आम्हीच बघितलं की आपण जर दोन बाकी झालो, आपण जर दोन छापा काटा झालो तर नक्कीच आपलंच नुकसान आहे. या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी एक आलो, कारण बाहेरचे क्षेत्र एवढं काही हे झालेलं आहे आपल्या आपल्या क्षेत्राला टोचण्यासाठी, बोचण्यासाठी आणि त्रास देण्यासाठी. कोणाच्या काय म्हणत असेल आम्ही याचा विचार केला नाही, परंतु आजच्या क्षेत्रात जर या क्षेत्रात जर आपल्याला राहायचं असेल, टिकायचं असेल, शरद पाटील साहेब जर व्हायचं असेल तर नक्कीच एक होऊन करावं लागेल, अन्यथा दोघे वेगळे झालं तर नक्कीच आपल्यावर प्रहार हा होणार आहे.
त्याच्यासाठी ही संकल्पना आम्ही राबली. संघटन करण्यासाठी प्रयत्न आम्ही करत आहोत, करणार आहोत आणि केल्याशिवाय राहणारच नाही. तसंच त्याचबरोबर असे सारखे कार्यक्रम, उपक्रम घेऊन, प्रशिक्षण असेल, आरोग्य शिबिर असेल, असं घेऊन या क्षेत्रात, मी राज्याचं बोलत नाही, संपूर्ण ठाणे जिल्ह्याचं बोलत नाही, परंतु शहापूर आणि ग्रामीण पट्ट्याचं या क्षेत्रासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आज जरी उपस्थिती कमी असली तरी आगामी काळात मी पुन्हा एकदा सांगतो, स्वातंत्र्य मिळायला अनेक वर्ष गेली, 150 वर्षाचा काळ गेला, त्यावेळेस ज्या लोकांनी मेहनत घेतली त्यांची नावं सुद्धा सुद्धा हुतात्म्यांची नावं नाही, स्वातंत्र्य सैनिकांची नावं नाही, त्यात आपण येऊ. परंतु या क्षेत्राला या ठाणे ग्रामीणमध्ये शहापूर तालुक्यात कौलिक आपल्याला करावं लागेल. की माझी पाटील साहेबांनी जशी कळकळीने सांगितलं तसं माझी विनंती आहे कळकळी तुम्हाला की मेहनत घ्या, एक या, एकत्र या. चांगला उपक्रम असेल तर तुम्ही 100% आलं पाहिजे. तुम्ही 365 दिवस इतरांना देताना एक दिवस आपल्यासाठी द्या. उद्या कोणाच्या हल्ला झाला, कोणावर काय असेल, आपल्या संदर्भात कोणाचं आंदोलन करत असेल, 100% या. पण आम्ही सुद्धा ती नोटिंग करून ठेवतोय कोण कोणासाठी येतोय. कारण आजच्या जमान्यामध्ये पाटील साहेब असं केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर माझ्यासाठी आला उदाहरणार्थ तर आम्ही तरच तुम्हाला तुमच्यासाठी आलो. ह्या परिस्थिती आता या ठिकाणी चालली. मग आपण पण तसंच वागलं पाहिजे. काही आपले मान्यवर आहेत, पत्रकार आहेत की नको त्यांच्या कार्यक्रमाला, ठीक आहे, पण याची जाणीव तुम्हाला जेव्हा तेव्हा तुमच्यावर संकट येईल. सगळे शरद पाटील साहेब आहेत असं नाही की ज्यांची छातीवर किंवा त्याच्यावर गोळ्या लागल्या सुद्धा आहेत त्यांच्यावर. आम्ही स्वतः त्यावेळेस ऐकलेलं आहे, मी त्यांचा एक पत्रकार होतो. असे निर्भीड पत्रकार व्हायला आज 100% ही परिस्थिती नाहीये, परंतु त्यांचं मार्गदर्शन ऐकायला तर तुम्ही येऊ शकता, त्यांचं काय ते घ्यायला तर येऊ शकता. असं फुकट आज तर फुकट मिळतंय, मिळत पण नाही अशा गोष्टी. परंतु थोडी खंत वाटते आपल्या या क्षेत्रामध्ये की आपण लोकांना मार्गदर्शन करतो, आपण लोकांना सांगत असतो, लोकांना प्रबोधन करत असतो, लोकांच्या संदर्भात लिहित असतो, समस्या प्रश्न लोकांचे मांडत असतो, पण आपल्या काय समस्या प्रश्न आहेत हे जर आपल्याला कळत नसेल तर मजा नाही. या ठिकाणी रवींद्र लगड यांनी सांगितलं आहे की ज्यांना ज्यांना प्रश्न विचारायचे असतील, शरद पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की ज्यांना प्रश्न या विचारता येतील संदर्भात तर कृपया आपण सांगू शकता.
आणलेला होता. येणाऱ्या काळात पत्रकारिता क्षेत्रामध्ये विचार मंथन करणाऱ्या या सोहळ्याला निश्चितपणानं भरभरून पाठिंबा मिळेल, परंतु त्याची नीव रचण्याचं काम रवींद्रदादा लकडे आणि योगेश अदानी यांनी केलं. आज पत्रकारांची संख्या जरी कमी असली तरी पत्रकारिता क्षेत्रामध्ये सकारात्मक.
संख्येने उपस्थित आहेत. निश्चित ह्या हात फार मोठ्या कमी प्रमाणात आपल्यासमोर उपस्थित राहिले नाहीत, पण पत्रकारितेला जे आदर्शवत वलय आणि तो परीघ निर्माण होणं अत्यंत आवश्यक आहे. त्या परीघ या दोन्ही मान्यवरांना आणि आदरणीय अनिल शेटे साहेब यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते ते प्रमाणपत्र वितरित करावं. त्यानंतर पत्रकार शेटे साहेब, यानंतर आपले युवा पत्रकार संजय खडगे, संजय सहभागी प्रमाणपत्र आपण बहाल करावं. त्यानंतर पत्रकार सन्माननीय किरण कुमार थोरात, जिल्ह्यातील पत्रकारांच्या एकदिवसीय अधिवेशनामध्ये सहभागी झाल्याबद्दल हे प्रमाणपत्र द्यावं. त्यानंतर पत्रकार निलेश विषय, पत्रकार निलेश विषय, निलेश विषय यांचं आपण सहभाग प्रमाणपत्र द्यावं. त्यानंतर पत्रकार त्यानंतर पत्रकार हे सहभाग प्रमाणपत्र आपण बहाल करावं. सभेला बहाल करतोय. त्यानंतर लेखंडे, आदर्श पत्रकार, मशालचे सर्वे सर्वा सुरेंद्र पाटील. यानंतर पत्रकार प्रकाशजी जाधव यांना आपण बहाल करावं. त्यानंतर यानंतर पत्रकार आणि खबर 24 तासचे मुख्य संपादक आपण देत आहोत. त्यानंतर पत्रकार सन्माननीय हुसेनभाई शेख, पत्रकार सन्माननीय रवींद्रजी खाडे साहेब यांना विनंती करतो प्रमाणपत्र आपण बहाल करावं. त्यानंतर पत्रकार सन्माननीय हजारे साहेब यांच्या संकल्पनेमधून आज पत्रकारिता क्षेत्रासमोर आदर्श निर्माण करण्यास आपण प्रमाणपत्र देतो. आणि त्यानंतर पत्रकार सन्माननीय चेतनजी कुटे प्रमाणपत्र आपण हे सहभाग प्रमाणपत्र आपण द्यावं. त्यानंतर आपल्याला वलयंकित होताना पाहायला मिळतं आणि ज्या नावाशिवाय शहापूर ग्रामीणची पत्रकारितेचा परीघ हा पूर्णत्वाला जाऊ शकत नाही, असे सन्माननीय अनिल शेटे सरांचा हा विशेष सन्मान मी पुनश्च एकदा.
सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, त्याचबरोबर आपल्या सगळ्या या संस्थेचे सर्व विश्वस्त आणि या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक रवींद्रदादा लंगडे आणि योगेशजी हजारे या मान्यवरांच्या शुभ हस्ते तुमच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय अनिलजी शेटेकरांचा हा विशेष सन्मान आपण या सोहळ्याच्या वतीने इथे करत आहोत.